सुजाण वाचकांनो, पुस्तक दर्पणमध्ये मी Prachi Damle आपलं सहर्ष स्वागत करते. India book of records, Limca book of records आणि एशिया बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये ज्यांच्या वॉकेथॉनची नोंद झालेली आहे, विक्रमी नोंद झालेली आहे, अशा एका अवलियाची आज आपण ओळख करून घेणार आहोत. पण आपण ती ओळख या दोन्ही चालण्याच्या विक्रमांसाठी करून घेणार नाही आहोत. आपण त्यांच्या एका वेगळ्या प्रवासाची ओळख आज करून घेणार आहोत. तो प्रवास कोणता? 16 पावलांचा प्रवास. अर्थात आजच्या पुस्तकाचं नावच मुळे आहे 16 पावलांचा प्रवास, अर्थात रीबर्थ ऑफ Brain. लेखक आहेत विद्याधर भुस्कुटे. हे नवचैतन्य प्रकाशनाचं पुस्तक आहे आणि आपण 2021 सालची आवृत्ती संदर्भासाठी घेतलेली आहे. आता यांनी कोणता विक्रम केला होता? आता पदयात्रा करण्याचा विक्रम केला होता. एक पदयात्रा त्यांची सुमारे 4000 किलोमीटरची, ती श्रीनगर ते कन्याकुमारीपर्यंत, आणि काही काळानंतर दुसरी पदयात्रा ही अरुणाचलपासून ते पोरबंदरपर्यंत साधारण तेवढ्याच किलोमीटरचा हा प्रवास होता. पण पुस्तक 16 पावलांच्या प्रवासावरचं आहे जे आज आपण ओळखीसाठी घेऊन आलोय. हा 16 पावलांचा प्रवास मग कुठून कुठपर्यंत होता? तर त्यांच्या घराच्या किचनपासून गॅलरीपर्यंत. हा कधी झाला, कसा झाला, त्याची एवढी पुस्तकात नोंद करण्यासारखं काय होतं, हेच सगळं आज आपण जाणून घ्यायचं. पुस्तकाची सुरुवात फार रोचक पद्धतीने त्यांनी केली आहे. त्याच्यामध्ये अनेक प्रसिद्ध लेखक, संपादक, डॉक्टर्स, त्यांचे कुटुंबीय यांची मनोगत व्यक्त केलेली आपल्याला आढळतात. त्याला सुंदर छायाचित्रांची जोड मिळालेली आहे. त्यानंतर लेखकांचं बालपण आणि कौटुंबिक पार्श्वभूमी याबद्दल आपल्याला वाचायला मिळतं. त्यांच्या आई कैलासवासी सिंधुताई भुस्कुटे या स्वातंत्र्य सैनिक होत्या आणि स्वातंत्र्योत्तर काळामध्ये त्या ज्येष्ठ आणि श्रेष्ठ समाजसेविका सुद्धा होत्या. वडील विठ्ठल भुस्कुटे हे शिक्षण क्षेत्रामध्ये कार्यरत होते. अशा सगळ्या वातावरणामध्ये बालपण गेल्यामुळे काय झालं, तर लेखकांना जी शिदोरी मिळाली ती फक्त मायेचीच नव्हती, तर समाजसेवेच्या परंपरेची सुद्धा होती. खरं म्हणजे त्यांची कारकीर्द बँकेमध्ये बहरली, पण ते करत असताना कुठेतरी त्यांच्या मनामध्ये सतत आपण समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे ही अस्वस्थता होती. आणि मग त्या अस्वस्थतेला वाट कधी मिळाली, तर त्यांच्या निवृत्तीनंतरच्या आयुष्यामध्ये. लेखकांच्या पत्नी सुद्धा सुविद्य, पत्रकार आणि समाजसेवेमध्ये कार्यरत असल्यामुळे त्यांचा पाठिंबाच लेखकाला सतत मिळत राहिला. पण नेमका हा विचार त्यांच्या मनात कधी आला पदयात्रा करण्याचा, तर त्याचं निमित्त त्यांच्या सुनबाई ठरल्या. भारतीय लष्करात त्या कार्यरत होत्या. त्यांचं पोस्टिंग काश्मीरला झालं होतं. लेखक आपल्या आईबरोबर काही काळ तिथे वास्तव्यासाठी गेले होते. तिथलं एकंदर वातावरण बघून तेव्हा त्यांच्या मनाने निश्चित केलं की माझ्या देशवासियांना, माझ्या समाजातल्या लोकांना मला एकात्म भारताचा संदेश द्यायला हवा. आणि मग हा संदेश द्यायचा असेल तर त्याच्यासाठी मार्ग त्यांनी कोणता निश्चित केला? पदयात्रा करायचा. भारत उभा आडवा त्यांनी पायाखाली घालायचं निश्चित केलं. त्यानुसार पहिला टप्पा आपण मगाशी म्हटल्याप्रमाणे काश्मीर ते कन्याकुमारी आणि नंतरचा टप्पा हा अरुणाचल ते पोरबंदर असा त्यांनी निश्चित केला.
यशस्वीरित्या या दोन्ही प्रवासांची सांगता झाली. त्याबाबतचे अनुभव त्यांनी शब्दबद्ध केले, यथावकाश ते प्रसिद्ध झाले. असं सगळं चांगलं चाललेलं असताना तो दिवस उजाडला. 19 सप्टेंबर 2017. नेहमीसारखाच दिवस होता, पण अचानक घरातल्या घरात चालताना त्यांना लक्षात आलं की आपल्या उजव्या हातातून काहीतरी सरसरत गेल्याची जाणीव त्यांना झाली आणि उजवा हात जणू खांद्याचा भागच नाहीये, म्हणजे खांद्यापासून वेगळा झालाय अशी काहीशी जाणीव झाली. त्यावेळेला याचं गांभीर्य त्यांना लक्षात आलं नाही. ते इतकंच म्हणाले की विंदा, मला काहीतरी वेगळं वाटतंय, काहीतरी वेगळं होतंय. हे अवघं 16 पावलांचं अंतर होतं तसं म्हटलं तर, पण तो Brain स्ट्रोक होता. या Brain स्ट्रोकमुळे त्यांच्या शरीरावरती सुदैवाने फारसा निगेटिव्ह परिणाम झाला नाही. म्हणजे एरवी पॅरलाइज होतात लोक, तसं झालं नाही. पण नेमकं काय झालं की त्यांच्या मेंदूमधला जो एक भाग होता त्याच्या संवेदना नाहीशा झाल्या, किंवा आपण म्हणू वैद्यकीय भाषेमध्ये त्याला सांगायचं तर त्यांना Afisia झाला. साध्या भाषेत सांगायचं तर त्यांचा शब्दकोश डिलीट झाला. हे वाचल्यानंतर खरं तर मला इतकी कल्पना आली नाही. पुढे त्यांचं जेव्हा 120 दिवसांचं संघर्षमय जीवन, म्हणजे खुद्द लेखक आणि त्यांचा परिवार, त्यांचे आप्तमित्र, हे जेव्हा मी वाचलं ना तेव्हा याचं गांभीर्य माझ्या खऱ्या अर्थाने लक्षात आलं. म्हणजे त्यांना स्मृतिभ्रंश झाला होता का, तर नाही. त्यांना आयडेंटिफाय करता येत होतं, पण त्यासाठी शब्द काय वापरायचे, अक्षरं कोणती वापरायची, ती बोलताना सुद्धा त्यांना अवघड जात होतं. लिहिणं तर खूप दूरची गोष्ट आहे. चित्र, चेहरे सगळं त्यांना ओळखता येत होतं, पण संबोधन काय वापरायचं याबद्दल गोंधळ होत होता. एक उदाहरण त्यांच्याच शब्दात सांगायचं, त्यांना म्हणायचं असायचं तर कानोसा म्हणायचंय, तर कानोसा शब्द त्यांच्या तोंडून उमटत नव्हता, कारण मेंदूमध्ये त्याची जुळवाजुळवच अक्षरांची होत नव्हती. त्याच्याऐवजी सामोसा, कासोमा असं काहीतरी डोक्यामध्ये कन्फ्युजन होत होतं. तुम्ही कल्पना करा हा किती मोठा धक्का असेल त्यांच्या स्वतःसाठी पण आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी पण. पण सुदैवाने त्यांना त्यांच्या आप्त परिवाराची आणि अर्थातच पत्नीची अगदी समर्थ अशी साथ लाभली. आणि मग सुरू झाला 120 दिवसांचा अत्यंत अथक परिश्रमांचा या सगळ्या लोकांचा प्रवास. त्या प्रवासामध्ये नकळत आपण पण गुंतत जातो, आपली धडधड वाढत जाते की याच्यात त्यांना यश येणार का, उत्कंठा वाटत राहते आपल्याला. अर्थात या सगळ्याला वैद्यकीय प्रयत्नांची पुरेशी जोड दिलेलीच होती, पण ते तितकं सोपं नव्हतं. म्हणजे लेखकांच्या भाषेत सांगायचं ना तर दिवसभर आमच्या घरामध्ये फक्त अभ्यासाचा यज्ञ चाललेला असायचा. म्हणजे सांगायचं झालं तर ते म्हणाले की मी दोनदा शिकलो. म्हणजे आधी लहानपणी मला आईने शिकवलं, त्याच्यानंतर विंदाने शिकवलं. म्हणजे अक्षर ओळख करून द्यायची, आकड्यांची ओळख करून द्यायची, मग त्यासाठी वापरलेल्या वेगवेगळ्या क्लुप्त्या, आणि त्यामध्ये त्यांनी घरातल्या व्हिजिटर्सना सुद्धा सामावून घेतलं होतं. हे मुळात आपण पुस्तकात वाचा, अगदी रोचक असा अनुभव आहे, पण तो त्यांच्यासाठी फार कठीण असणार आहे तेव्हा, यात शंका नाही. ते म्हणतात ना की जो तो माझा गुरु बनला होता, म्हणजे ज्ञान त्याच्याकडून, ज्याच्याकडून मिळेल त्याच्याकडून मला ज्ञान स्वीकारायचं होतं. आता हे करताना कधी कधी त्यांना नैराश्य येत असे, म्हणजे ते स्वतः नैराश्यावर मात करण्याचा प्रयत्न सतत करत होते, पण तरीसुद्धा कधी कधी असं होतं ना की माणूस थकतो प्रयत्न करून. त्याच्यानंतर या वयामध्ये हे सगळं मुळातून शिकायचं हे इतकं सोपं नव्हतं. मग अशा वेळी त्यांच्या कुटुंबियांनी आणि त्यांच्या सभोवतालच्या सगळ्याच हितचिंतकांनी म्हणू आपण त्यांना अगदी सक्रिय साथ दिली. यात पत्नीचा आधार फार मोलाचा होता. ते म्हणतात की विंदा हे फक्त एक नाव आहे, पण ती कधी मुलगी बनायची, कधी अर्धांगिनी बनायची, कधी बहीण बनायची, कधी माता बनायची, तर कधी आदिमाता सुद्धा बनायची. आधुनिक तंत्रज्ञानाचा यासाठी वापर केला गेला आणि आपण शाळेतल्या मुलांना कसं ॲक्टिव्हिटीज देतो करायला, तशा काही ॲक्टिव्हिटीज विशेषतः त्यांच्या सुनबाईंनी त्यांना करायला दिल्या. वाचताना आपल्या लक्षात येतं की खरंच अक्षर ओळख त्यांच्या मेंदूमधली जी पुसली गेली होती ती परत आणण्यासाठी या लोकांनी किती परिश्रम केले. म्हणजे त्यांना वेगवेगळी कार्ड्स दिली गेली, त्यांना चक्क चित्रांची पुस्तकं रंगवायला आणून दिली. म्हणजे सुरुवातीला टाइमपास म्हणून दिली होती ती, पण हळूहळू त्यांना त्याच्यातून व्यक्त होता यायला लागलं स्वतःला. म्हणजे आपण म्हणतो ना, कला हे अभिव्यक्तीचं साधन असतं, तर ते यांच्या बाबतीमध्ये खरंच प्रत्ययाला यायला लागलं. आणि मग चित्रांच्या माध्यमातून अक्षर ओळखीचा उपक्रम या कुटुंबियांनी सुरू केला. म्हणजे चित्रात रंग भरता भरता जणू त्यांच्या जीवनातले निघून गेलेले शब्दांचे रंग, भाषेचे रंग परत आणण्याचा हा उपक्रम होता. मला असं वाटतं की रुग्णाच्या बरं होण्यामध्ये, मग तो रोग कुठलाही असू देत, ही सकारात्मकता फार महत्त्वाची ठरते. त्याप्रमाणे 120 दिवसांच्या या कठोर तपश्चर्येनंतर त्यांना सरस्वती प्रसन्न झाली आणि ती कशी प्रसन्न झाली हे वाचणं हृदयस्पर्शी आहे. एवढंच नाही तर यानंतर त्यांनी आपली तिसरी पदयात्रा, जिचा संकल्प त्यांनी आधीच सोडला होता, ती सुद्धा यशस्वीरित्या पूर्ण केली. हे वाचून तर आपण अक्षरशः थक्क होतो. त्यांना या तिसऱ्या पदयात्रेच्या वेळी टेन्शन कसं आलं नाही याचं मला आश्चर्य वाटलं. मग मला या पुस्तकाचंच श्वासच्या लेखिका माधवीताई घारपुरे यांचं एक वाक्य जे वाचलं होतं ते आठवलं. त्या म्हणतात की जेव्हा भाषाच पुसली जाते तेव्हा माणूसच भाषा बनतो. हे किती खरं आहे हे पुस्तक वाचताना सतत आपल्या लक्षात येतं. तेव्हा अशी भाषा बनलेली लेखकाच्या आयुष्यातली जी माणसं होती त्यांना जाणून घेण्यासाठी आणि जिद्द कशी असावी, सकारात्मकता कशी असावी याचा अनुभव घेण्यासाठी आपण हा 16 पावलांचा प्रवास जरूर समजून घ्या. विशेषतः आजारामुळे नैराश्याच्या गर्तेमध्ये कोसळलेली, आत्मविश्वास गमावलेली जी माणसं असतात ना, त्यांना हे पुस्तक नवीन ऊर्जा नक्की द्यायला मदत करेल असं मला वाटतं. आपण हे वाचून आपला त्याबद्दलचा अभिप्राय मला जरूर कळवा. तोपर्यंत इथेच थांबते आणि आपला निरोप घेते.
वाचकांनो, तुमचं प्रोत्साहनच असंच काम करत राहण्याची आम्हाला शक्ती देईल. त्यामुळे शेअर, लाईक, सबस्क्राईबचं टॉनिक तुम्ही आम्हाला जरूर द्याल अशी खात्री आहे.